नमस्कार मित्रांनो, Entertainment world या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, मनोरंजन विश्वातून एक आनंदाची बातमी समोर आली आहे. वयाच्या 39व्या वर्षी एका प्रसिद्ध अभिनेत्रीने तिच्या बॉयफ्रेंड सोबत लग्न केलं आहे. ही अभिनेत्री आहे जिया मनेक. साथ निभाना साथी या मालिकेतील गोपी बहूच्या भूमिकेतून घराघरात पोहोचलेली अभिनेत्री जिया मनेक विवाह बंधनात अडकली आहे. तिने तिचा बॉयफ्रेंड वरुण जैन सोबत गुपचूप लग्न केलं आहे. या लग्नाची माहिती जियाने स्वतः सोशल मीडियावर फोटो शेअर करून दिली आहे. जिया मनेकने तिच्या इंस्टाग्राम अकाउंटवर लग्नाचे फोटो शेअर करत आपल्या चाहत्यांना सुखद धक्का दिला आहे. तिने वरुण जैन सोबत लग्नगाठ बांधली असल्याची माहिती दिली. जियाने लिहिले की, आम्ही आयुष्यभरासाठी एकत्र आलो आहोत आणि आम्ही आता मिस्टर अँड मिसेस झालो आहोत. या दोघांनी भूत शुद्धी विवाह या प्राचीन योग्य पद्धतीनुसार लग्न केले. या पद्धतीत शरीरातील 5 तत्वांना शुद्ध केले जाते. लग्नात जियाने गोल्डन रंगाची साडी, त्यावर पारंपरिक दागिने आणि लाल बांगड्या घातल्या होत्या. जिया लग्नाच्या या पारंपरिक लुकमध्ये खूप सुंदर दिसत होती. जिया आणि वरुणच्या लग्नाची बातमी ऐकून त्यांच्या चाहत्यांनी सोशल मीडियावर अभिनंदनाचा वर्षाव केला आहे.